राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यावर्षी पावसाळा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोमदार तिथं झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाळ्यामध्ये रब्बी हंगामात जे काही प्रमुख पीक घेतलं जातं पाऊस संपल्यानंतर, तर ते म्हणजे आपल्या रब्बी हंगामामध्ये गहू या पिकाची भरपूर सारे शेतकरी कदाचित आपल्याला लागवड करताना पाहायला मिळतील. नेमकं गहू पिकाला योग्य टायमाला योग्य खत व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय सोप्या भाषेत अतिशय चांगल्या प्रकारे माहिती 2 ते 3 मिनिटांमध्ये फक्त मी इथं देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा. प्रॉपर खत व्यवस्थापन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचा एकंदरीत जर विचार केला 90-100 दिवसाच्या आसपास पूर्णपणे पेरणी केल्यापासून आपल्याला काढणीला आलेलं पाहायला मिळतं. गहू पिकामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये फुटवे होणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर गव्हाच्या ओंबीमध्ये दाणा चांगला भरण्यासाठी तिथं जास्तीत जास्त अन्नद्रव्य आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं राहतं. तर मित्रांनो, सुरुवातीला फुटवे होण्यासाठी स्फुरद या अन्नद्रव्याचा आपल्याला जास्तीत जास्त वापर करायचा आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काही पोटॅश आहे आपल्या गव्हाच्या ओंबीमध्ये दाणा प्रॉपर भरण्यासाठी जो पोटॅश आहे तर या महत्त्वाच्या अन्नद्रव्याचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, पहिला टप्पा म्हणजे पेरणी करते वेळेसच तुम्ही तुमच्या गहू पिकाला जे काही पहिलं खत व्यवस्थापन असतं तर ते टाकून द्या आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा जर विचार केला 30-35 दिवसाच्या आसपास तुम्ही तुमच्या गहू पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करून घ्या. मित्रांनो, पहिलं खत व्यवस्थापन करताना मी तुम्हाला 2-3 ऑप्शन देणार आहे, परंतु दुसरं खत व्यवस्थापन करताना एकही ऑप्शन देणार नाही. मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही एकतर 10-26-26 या खताचा वापर करू शकता 1.5 बॅग प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही 14-35-14 या खताचा वापर करू शकता 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी, किंवा मित्रांनो तुम्ही 12-32-16 या खताचा सुद्धा वापर करू शकता 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी, किंवा हे तीनही खतं नाही भेटले तर तुम्ही 15-15-15 या खताचा सुद्धा वापर करू शकता 2 बॅगा प्रति एकरासाठी. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 4 खतापैकी कोणतंही एक खत वापरा आणि याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो यावर्षी आपल्याला आवर्जून जे काही ट्रिपल सुपर फॉस्फेट आलेलं आहे TSP या नावाचं खत, ज्याच्यामध्ये आपल्याला 46% स्फुरद या अन्नद्रव्याची मात्रा पाहायला मिळते आणि त्याच्यासोबतच 15% आपल्याला कॅल्शियम या अन्नद्रव्याची सुद्धा मात्रा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, TSP या खताचं फक्त एक बॅग आपल्याला जे काही तुम्हाला 3-4 खतं सांगितले तर त्या खतामध्ये मिक्स करून आपल्याला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे प्रॉपर. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन तुमच्या गहू पिकाला करून घ्या. आता वेळ येतो दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा. बऱ्यापैकी 30-40 दिवसाच्या आसपास आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन गहू या पिकाला टाकायचं आहे. तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक बॅग युरिया म्हणजे 45 किलो आपल्याला जे काही युरिया आहे तर या खताचा वापर करायचा आहे प्रति एकरासाठी. आणि याच खतामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही झिंक सल्फेट येतं तर झिंक सल्फेटचा वापर करायचा आहे फक्त 5 किलो प्रति एकरासाठी. एक पहिलं खत व्यवस्थापन, एक दुसरं खत व्यवस्थापन, अशा प्रकारे 2 टप्प्यामध्ये तुम्ही गहू पिकाला खत व्यवस्थापन करून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.